नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्वारीची भाकरी आणि पिठलं हे लोखंडी तव्यावर बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी लोखंडी तवा ठेवलेला आहे गॅसवरती, पीठ चाळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. पीठ व्यवस्थित मळल्याच्या नंतर आपली भाकरी साईडने अजिबात चिरत नाही. बघा मी पीठ कशी मळते ते. पीठ चांगलं मळून घेतलं की भाकरी चांगली होते. थोडं थोडं पाणी लावूनच पीठ मळायचं. एकदम पाणी टाकलं तर पीठ पातळ होईल आणि व्यवस्थित मळता पण येणार नाही. नंतर असा गोल उंडा करून घ्यायचा त्याचा. सुकं पीठ थोडंसं चाळणीने चाळून घेतलेलं आहे. हाताला पीठ लावून उंडा व्यवस्थित मोठा करून घेतलेला आहे आणि नंतर हाताला सुकं पीठ लावून भाकरी व्यवस्थित मी थापून घेतलेली आहे. आधी मी मध्ये थापलेली आहे, नंतर मी किनारी थापत गेलेली आहे. किनारीला भाकरी थापली ना की भाकरी अजिबात चिरत नाही, भाकरी आपली व्यवस्थित होते. भाकरी थापून झालेली आहे आपली. तव्यावर टाकून घेते भाकरी. भाकरी तव्यावर टाकली की वरून पाणी लावून घ्यायचं, कारण सगळं पीठ असतं ना ते, त्याच्यामुळे वरून पाणी लावून घ्यायचं. आता भाकरी पलटी करून घ्यायची. गॅस कमी करून दुसऱ्या भाकरीची मी तयारी करते, पीठ मळून घेते. गॅस कमी केल्यामुळे आपली भाकरी करपणार नाही, व्यवस्थित भाजली जाईल. तोपर्यंत आपण इकडे दुसऱ्या भाकरीचं पीठ मळून घेऊया. सेम त्याच पद्धतीने मी पीठ मळत आहे. थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालेलं आहे. गोल उंडा तयार करून घ्यायचा आणि जसं पहिली भाकरी केली ना तसंच मग ते सुकं पीठ घ्यायचं, हाताला लावून परत उंडा मोठा करून घ्यायचा आणि भाकरी थापायला घ्यायची. भाकरी थापायला घेतली की आपण गॅस मोठा करायचा, म्हणजे भाकरी एकदम व्यवस्थित शेकली जाईल. भाकरी थापून झाली की ती भाकरी आपण पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित भाकरी शेकलेली आहे आपली, पलटी करून टाकलेली आहे. भाकरी छान फुगलेली आहे, पाहू शकता. एक भाकरी झालेली आहे. आपण दुसरी भाकरी परत त्याच पद्धतीने तव्यामध्ये टाकणार आहोत, वरून पाणी लावून घेणार आहोत आणि भाकरी पलटी करून शेकून घेणार आहोत.
दुसरी भाकरी पण आपली पलटी करून झालेली आहे, ती पण छान फुगली, पाहू शकता तुम्ही. तिसरी भाकरी पण फुगलेली आहे. आता आपण पिठलं बनवण्यासाठी एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून त्याच्या गाठी होऊ नयेत म्हणून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तव्यामध्ये एक पळी तेल घालायचं, थोडंसं मोहरी आणि जिरं थोडंसं घालायचं. जिरं मी वाटणामध्ये घातलेलं आहे म्हणून इथे फोडणीला थोडंसंच घातलेलं आहे. कढीपत्ता आणि कांदा घालून कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. सोनेरी रंग येईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण टाकायचं, तेही चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. हळद टाकून झाली आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची वाटलेली आहे त्याच्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला किती पिठलं हवं त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं, कोथिंबीर घालून घ्यायची आणि या पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण ते बेसन मिक्स केलेलं ते घालायचं. पण ते मिक्स करताना इकडे चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे गाठी होणार नाहीत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं कारण बेसन शिजलं पाहिजे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं वाफ द्यायची. आपलं पिठलं तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.